जेव्हा भाजपकडे काही मुद्दे राहत नाहीत तेव्हा ते जातींमध्ये तेढ निर्माण करतात, अशी टीका Praniti Shinde ंनी केली. गेल्या निवडणुकीत पुलवामा हल्ला घडवल्याचा आरोपही त्यांनी केलाय. तर कर्म महत्त्वाचं, धर्म नाही असं म्हणत कामावर मतं मागा, रामावर नाही असा सल्लाही Praniti Shinde ंनी भाजपला दिला आहे.
मागच्या वेळेस पण पुलवामा घडवलं, त्यांचे अधिकारी म्हणाले घडवलं, घडलं नाही. आणि कसं घडवलं? आपल्या जवानांच्या रक्तावर. वा, एवढा जर खालच्या पातळीला जाऊ शकतात तर आता तुम्हाला त्यांची मानसिकता कळली पाहिजे. म्हणून आम्ही आहोत, मला काम माहिती, मी तुमच्यासाठी लढते, आपलीही लढाई. पुन्हा एकदा काँग्रेसचे दिवस आणा ह्या देशात, नाहीतर आपली परिस्थिती खूप वाईट होईल. आपण वीस वर्ष मागे जाऊ. मी माझ्यासाठी मतदान मागायला आली नाहीये, मी तुमच्यासाठी मतदान मागायला आली. तुमची लढाई आहे, आपल्या सगळ्यांची लढाई आहे. मला तीनदा माझ्या लोकांनी निवडून दिलं शहर मध्यामध्ये, कारण का मी काम करते. आणि मतदान कामावर झालं पाहिजे, धर्मावर नाही. मतदान कामावर झालं पाहिजे, रामावर नाही. कर्म महत्वाचे आहे, धर्म नाही. धर्म असेल पण इलेक्शन मध्ये नाही. आणि कोण लोक धर्म वापरतात इलेक्शन मध्ये? जे काम करत नाही ते धर्म वापरतात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.